Hello friends, welcome back to my channel. तर आता संध्याकाळचे 7 वाजत आलेले आहेत. बाहेर आता पण उजेडच आहे. आता सध्या तर पाऊस नाही येत आहे, पण पाऊस होताच आतापर्यंत, पाऊस वगैरे होता. तर फ्रेंड्स, आज मी hair oil परत लावणार आहे 2nd time Adivasi hair oil. 15 म्हणजे मी म्हटलं होतं तुम्हाला की एक हप्त्याच्या नंतर ऑइल लावेल म्हणून, तर एक हप्त्यापेक्षा जास्त दिवस झाले मी ऑइल यूज नाही केलं, कारण मध्ये मग तब्येत पण ठीक नव्हती आणि माझं डोकं वगैरे दुखत होतं, त्याच्यामुळे मग मला ऑइल पण लावायचं नव्हतं. आणि ऑइल लावल्याच्यानंतर मग हेअर वॉश करावे लागले असते आणि इथे कसं कंटिन्यू मुंबईमध्ये पाऊस पाऊस आहे, तर त्याच्यामुळे काही माझी इच्छा होत नव्हती हेअर वॉश करायची. तर म्हणून आता मी डिसाईड केलं आहे की आज hair oil लावून घेते. तसे आता पण माझे केस ना थोडे ओलेच आहे. मी आज सकाळी हेअर वॉश केलेलं होतं, कारण खूप खराब झालेलं होते आणि काल म्हणजे लक्षातच नाही राहिलं ऑइल लावायचं, लवकर झोपून गेले मी, तर लक्षात राहिलं नाही, तर त्याच्यामुळे राहून गेलं. तर आता मी ऑइल लावते कारण बरेच दिवस झाले. तर फर्स्ट टाईम जेव्हा मी हे ऑइल यूज केलं त्याच्यापासून एवढा काही मला काही असं फायदा किंवा फायदा वगैरे असं काही वाटलं नाही आहे. जसं माझं हेअरफॉल वगैरे होत होतं, सेम हेअरफॉल आता पण होत आहे आणि एका यूजमध्ये एवढं काही समजणार पण नाही. तर मी आता डिसाईड केलं आहे की जसं म्हणजे त्या लोकांचं म्हणणं आहे की हप्त्यातनं 3दा लावा म्हणून, पण माझ्याने जसं जसं जमेल तसं तसं मी लावत जाईन, कारण सध्या आता पावसाचे पण दिवस आहे आणि एकदम एकदम मी हेअर वॉश पण नाही करू शकत. तर आता 2nd time मी यूज करत आहे. मध्यंतरी एक दोन असे hair white मला दिसले होते, तर मला असं वाटलं शायद या ऑइलमुळेच hair white झाले की काय, पण एकदम शुअर नव्हती की याच ऑइलमुळे आहे की काय. तर त्याच्यामुळे परत विचार केला की एक महिना तरी कंटिन्यू यूज करायलाच पाहिजे हे ऑइल. त्याच्यानंतर जे पण रिझल्ट राहील ते तुमच्यासोबत शेअर करण्यात येईल. तर छान 5 मिनिट तरी मसाज करेल मी.
तसं तर हे ऑइल रात्रीच्या वेळेस झोपायच्या वेळेस लावत असते मी, मागे तसंच केलेलं होतं. आणि कुठलं पण ऑइल रात्री झोपतानाच लावते. पण कसं माझ्या बेबीचं मुडी काम आहे, ते चांगले राहिले तर मला करू देते कामं, अदरवाईज करू नाही देत. आता ते शांत आहे तर म्हणून विचार केला की आत्ताच लावून घेते. तसं पण आता पावसाचं कुठे बाहेर वगैरे जावं लागत नाही, त्याच्यामुळे मी आत्ताच लावत आहे. आणि थोडं बहुत हेअरफॉल होतच आहे, तुम्हाला दाखवते. दिसले?
हा
काय खाल्लं तू?
छान 5 मिनिट मसाज केलेली आणि आता केस बांधून घेते.
मम्मी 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 मम्मी.
हिची टकली करायची आहे का?
अजून
इवांशीची करायची आहे टकली. ॲक्च्युली आज करायचं होतं तर आता उद्यावर गेले आहे. इवांशीचे केस आता म्हणजे पातळ पातळच आहे, तर ते थोडे चांगले झाले पाहिजे याच्यासाठी म्हणून. तसे पावसाचं आता घरीच राहते, कुठे बाहेर जावं लागत नाही. तर ही तर पोनी बनवून झालेली आहे. आणि हे बघा उंदराची शेपटी छोटीशी.
तर फ्रेंड्स एवढा हेअरफॉल झालेला आहे एकदम. मी असं पण नाही म्हणत की ऑइल खूप चांगलं आहे, असं पण नाही सांगू शकत की ऑइल खराब आहे. सध्या आता दोनचदा मी यूज केलेले आहे, आता 15 दिवसाआधी एकदा आणि आता तर एक महिना तरी चांगला यूज करून पाहावं लागेल, जो पण रिझल्ट राहील तो सांगेल. तर आता मी चांगलं ऑइल लावलं, 5 मिनिट छान केसाची मसाज केली आणि आता अशी छान पोनी बांधलेली आहे. तर एकदम हेअर वॉश करेल उद्या. तर उद्या भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय. तुला बाय करायचं का? ये ये ये, इवांशीला पण बाय करायचं. ये येऊ.
अभी तक आपने बाय।
हा, तर इवांशीला पण तुम्हाला बाय म्हणायचं होतं, तर इवांशीकडून पण bye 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 bye.
आप देखो, आप ऐसे थे मम्मी.